लय उशीर झाला, मित्र वाट बघत असते. मी आंघोळीला पाणी बी लवकर नाही ठेवले नाही. उशे, मी गावात चाललो बरं का.
कुठे कुठे?
गावात चाललो मित्रांकडं.
कशाला?
हा काम आहे माझं,
काम आहे आणि घरचे काम कोण करणार?
घेणं करून तू आता आजचे दिवस.
हे बघा, हे काय माहिती का, याची शेगडी अशी डोक्यात घाली ना.
मला लय अर्जंट काम आहे, मला जावं लागणार आहे.
मला माहित नाही. आज जर तुम्ही गेले ना, लक्षात ठेवा, माझं एवढं कोण वाईट नाही. मी तमाशा करीन अख्ख्या गावात आणि ग- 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 गल्लीत.
का म्हणून तमाशे करशील?
हे कोण करणार? शेणकूर मी करायचं, सगळं मी करायचं, तुम्ही काय करायचं?
आपण कर ना आजचे दिवस, काय प्रॉब्लेम आहे तुला करायला?
का तिथं टपरीवर जाऊन पचा पचा थुकायला जाता का मित्रांकडे?
मग अर्जंट काय, मला दवाखान्यात जायचंय,
मी परत सांगते, घरचे कामं करायचे, जायचं नाही कुठं.
मला जावं लागणार. तू येडी बिडी झाली का? समजून घे जा ना थोडंफार.
नाही जायचं कुठं, जायचं नाही.
का म्हणून नाही जायचं?
काय असेल ते मी आणून देते तुम्हाला.
नाही नाही, हा आता मित्र सांग, तू जाणार आहे का माझ्या?
हा जाते,
हा जा- जाते ग बसले बुनबुन नको, ते करून घेते सगळं.
तुम्ही थांबा बर का. कोण माणूस आहे बाई, याचा जाळ झाला बघ त्या आल्यावर याच्याकडं. झक मारली न लग्न केलं या माणसाबरोबर, कशाला काय ना मारायला. पोरी भेटत नाही इथं लोकांना, आणि याला एवढी चांगली सोन्यासारखी पोरगी भेटली, मरतोय तिकडे मित्रांबरोबर. ज्यांचे लग्न नाही झाले, पोर सोडलेत गावाला, याला अक्कल नाही. एवढी चांगली सोन्यासारखी बायको आहे आपल्याला, कशाला झक मारायला. नवीन दिसतोय बाई गावातला पाहुणा. बरं झालं सापडला काम करायला मला. इकडंच येतोय.
हां हां बघू ना, काय असेल ते बघू. हां, मला बोलते वाटतं. मला बोलवलं का?
हा तुम्हालाच बोलवलं, म्हणलं कोणतरी गावात नवीन दिसतंय.
होय, मी मुंबईचा आहे.
कुठले तुम्ही? मुंबईचे?
हो,
इकडं आमच्या गावात काय करता?
मावशी माझी इथं राहायला, मावशीकडे आलो होतो मी.
हा अच्छा अच्छा, कोण?
आहे आमची शिंदे मावशी म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा, हा ते खालच्या आळीचे माहिती आहेत मला. हा हा हा, काय नाव तुमचं?
आकाश नाव आहे माझं.
अच्छा, हा माझं नाव ना उषा.
तुमचं नाव काय?
हा
लग्न झालं तुमचं?
नाही, लग्न नाही झालेलं.
मग साडी मग
ते मला आहे ना साडी घालायला लय आवडती, लय आवडती. मी कधी पण म्हणजे मला साडीची होतच नाही, मला साडी लय आवडती. हा हे माझ्या पप्पाचं घर, पप्पा गावात गेलेत, काम आहे त्यांचं. हा त्यांचं सोसायटीचं काम आहे, मग गेलेत तिकडे ते. हा आता काय मला लय काम आहे आता, मला आहे ना शेणकूर करायचंय, गायांना पाणी द्यायचंय.
मला नाही नाही करतो ना मी, तुम्ही काय करू नका, करतो मी. पण द्यायची ना.
नाही हो असं कसं, तुम्ही आमच्या गावचे पाहुणे येतो, मी असं पाहुण्याकडून काम करून गेलो कसं वाटेल ते?
नाही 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 काय नाही होत त्याला, करतो की मी. हां होय होय चालेल चालेल.
करता नव्हे? मग ठीक आहे, तुम्ही पाणी द्या, मग मी शेणकूर करून घेते.
नाही ते पण करून घेतो मी, तुम्ही नका काय हे करू. हां देतो मी सर पाणी.
ते पण थांबा ना, हा ते पण करा मग मला.
हां
तुम्ही द्या ना शेणकूर पाणी द्या, मग मला घास द्यायचा आहे.
ते पण मी करतो, तुम्ही कशाला काय करताय, करतो मीच करतो मी.
हा का? मग आता काय करा, इथून पाणी घ्यायचं, नळ चालू करायचं, त्या बादलीत होतं ते दोन गायला द्यायचा.
आलो ना मी आता. हां ठीक आहे चालेल.
जा. हा त्याकडेच्या गायला द्या.
हां
हा हा अहो पुढे जा, पुढं ठेवा ठेवा ठेवा, पुढे ठेवा. बाई बरं झालं आला एवढा गडी कामाला. पुढे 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 ठेवा सगळं. या इकडं, नाही होणार तुमचं काम नाही ते. या हा दुसरं काम देते, चला. हा हा आणा आणा, येईन येईन.
चल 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 चल.
ग ग ग ग ग ग ग ग.
ते कामं तर कधी केली नाही, पण आता हिच्यासाठी पण काय हरकत नाही.
हा इथं बांधा.
चल या.
काय मुंबईची लोक, काय ते जिपऱ्या, काय ते कपडे, विदूषकच वाटू राहिलाय.
असे कामं तर नाही जमली कधी, पण जाऊ दे आता, जाऊ आता चल.
वा वा वा, जमलं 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 जमलं. वडा वडा. हा बरोबर जमतंय तुम्हाला हे पण काम. हा हा तुम इथं ठेवा साईडला ओढून. हा ते पण ते पण तिकडचं पण कर कर, लय काम करायचंय ना, कर. हा आता ते काय करायचं, शेणाचं गमेला आणायचं, सगळं भरून काढायचं. काम करायचंय. आणा का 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 किती काम करते, कर कर. बरं आता असं घ्यायचं, गोळा करायचं आणि त्यात टाकायचं. हा भरा सगळं, भरा सगळं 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 पटापटा. असे मर्दावानी मर्दान काय भरायला, भरा भरा भरा. वा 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 वा, जमायला लागला. हा करा, अजून लय काम आहे आपल्याला. हा इकडचं इकडचं लोटा हाताने. हा ते आता ते उचला आणि तिकडे नेऊन ठेवा. कर, लय काम करायचं तुला, अजून उशीचा झटकाच नाही माहिती, आता पाहिलाय. हा इकडे इकडं.
अय, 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 पीठ मागे हे काय करतो?
हा ते काय चोरीत नाही राहिले, ते काम करू राहिले.
अन काय चोरी तो काम काम करू राहिलाय?
हा तुम्हाला सांगते, तुम्ही इकडे या.
हा काम ठेवलं?
ते भाऊ आहे माझा, त्याला सांगून येते. करा करा.
चल कोण आलं घरी? मग कुशाला काय सोडित माही?
तुम्हाला अक्कल आहे का?
काय आलंय
स्वतः तर कामं नाही करायची, मी कामं करून घेते आणि लोकांकडून ते पण खपत नाही का?
लोकांकडून म्हणजे?
सालगडी ठेवलाय
अगं एवढे पैसे आहेत का आपल्याकडे?
फक्त किती रुपयात? वीस रुपयात.
अरे वीस रुपयात?
एवढं खुश ना घेऊ
अरे हुशार आहे तू, मला वाटलं येडे असशील.
हुशार. हा ते तुम्हाला पैशाची गरज आहे मग ठेवला सालगडी.
हा आपण या असं सुटा बुटावर सालगडी असलं का कुठे
तुम्हाला काय करायची कामाशी मतलब? बघा शेण बिन सगळं काढून. नीट नीट, हा नीट नीट.
न्यायचं एखादी गाई बी चोरून त्यो विश्वासाचा माणूस आहे ना.
बघितलं का? मी आहे ना, विश्वासाचा आहे.
हा मग त्याला सांग काम कर, झाला असेल तर दे हाकलून.
हा नीट.
आता किती काम करून घेते.
हा इकडे चल, झालंय काम, इकडे.
हा
हा
आणि पुढच्या वारीला इकडे या अशा सुटाबुटात कामाला यायचं नाही बघ अजिबात.
हा
ते काय असेल ते तू जुने पाणी कपडे घालून यायचं. मी घाबरलो ना, म्हणलं कोण शिकलेलं सावरला चोर टाकला माझ्या गाई चोरी तो.
हा हे बघ, तो वीस रुपये पगार आजचा.
हा घे आणि निघ.
पैसे एवढं सगळं काम करून घेतलं,
हा हा काय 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 पुटपुट कुठं?
हा
अय अय चल निघ. व्हायला लयच विचार आहे तू, दररोज बोलून घे त्याला.
हा मग. हा आणि हा वेळेवर ये संध्याकाळी.
अय मंगळसूत्र कुठे आहे तू?
ते काय आलं म्हणलं नवीन माणूस आहे, चोरीन बिरीन मग ठेवून दिला घरात.
हा तसं हुशार आहे तू, <laughs> डोका आहे तुला. हा चल जेवायला वाट.
प्रेमाच्या नावाखाली सगळे कामं करून घेतलं. नवऱ्याला भाऊ सांगितलं, शेण पाणी गुरांना चारा घालून घेतला. च्या आईला आपल्या नशिबात प्रेमच नाही. दिले ते एवढे पैसे.
कुणी काही करतो ताळा मेळच नाही, कुणी काही करतो ताळा मेळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई.